काही महिने अगोदर ते जेवण आपण बंद केलेलं आहे. आता तुम्हाला मिळत असेल तो भाग वेगळा आहे. त्यामुळे
तुमच्याकडे खायला मिळत असेल तर असं ते म्हणतात. अरे काय मंत्री गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक? तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात कायदे बनवले महाराष्ट्रात, मला राजकारण करता येते मग त्याच्यावर.
मंत्री होणार आहे, शांत बसा म्हणा. चल लोचटले. आम्हाला उत्तराची अपेक्षा होती कामगार मंत्री म्हणून, ते मिळत नाहीये.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, या संदर्भात मी तीनदा सांगितलंय, मी रेकॉर्ड तपासून घेईन.
आणि हे सरकार कामगार विरोधी आहे, कामगार विरोधी धोरण आहे, म्हणून आम्ही
दुसरी गोष्ट, मगाशी बोलता बोलता बोलून गेलं की त्या पेट्या, ट्रंक, सेफ्टी किट वाटतो, आता आपण भांडी वाटतोय, जेवणाची व्यवस्था तर बंद केली, हे तुम्हाला माहीत नसेल म्हणून आज सांगतो तुम्हाला मी. आपण काही महिने अगोदर ते जेवण आपण बंद केलेलं आहे. आता तुम्हाला मिळत असेल तो भाग वेगळा आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट आहे की 1 मिनिट, 1 मिनिट, आता नाही, 2 मिनिट, 1 मिनिट. आणि हे गोष्ट आणि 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 नाही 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 नाही, तुमच्या भागात त्यांना नाही म्हणलं, नाही नाही, त्यांच्या भागात मिळत असेल ते भाग मला माहित नाहीये.
काय
पण दुसरी गोष्ट की नाही नाही बरोबर ना, हे कारखान्याचं प्रबंध करायला पाहिजे.
त्यांचं होऊ दे, झाल्यावर आपण घ्या हरकत. बोला, एक मिनिट, सगळ्यांची मिळून एकट्या हरकत मांडणार, प्रत्येक वेगळं नाही देणार.
अध्यक्ष महाराज, माझ्या प्रश्नावर माझा अध्यक्ष महाराज, मी त्यांना सांगितलं की या विभागाच्या माध्यमातून, एक मिनिट अध्यक्ष महाराज, या विभागाच्या माध्यमातून कामगारांना जेवण देण्याची एक व्यवस्था होती, ती आता बंद झाली असेल त्याच त्यांनी सांगितलं.
बोला,
आम्हाला जी माहिती होती ते सांगितलं अध्यक्ष महाराज. दुसरं, यांचे ट्रंक वाटण्याचं चाललेलं आहे, यांचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करते आहे, पण यांच्याजवळ स्टाफिंग पॅटर्न काय तेवढं, तर ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल तर असं ते म्हणतात. अरे काय मंत्री गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक? तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात कायदे बनवले महाराष्ट्रात, मला राजकारण करता येते मग त्याच्यावर. पण मी तुम्हाला सांगितलं, मी त्याच्यावर आलो नाही, मी त्याच्यावर आलो नाही आहात तुम्ही, कामगार विरोधी आहात.
ठीक आहे, मी तपासून घेईन. चला मंत्री महोदय, ठीक आहे, चला.
तुम्हाला एवढं गंभीर नाही तुम्ही.
लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3. चला, लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3 अध्यक्ष महोदय.
चला विरोधी पक्ष नेते बोला,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वॉकआउट, वॉकआउट.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोलेंनी स्पष्टपणे विचारलं आहे, जरा मंत्री होणार आहे शांत बसा म्हणा. चल लोचट लेखक का आपण असं काही उत्तर बोलण्याची गरज नाही.
मी त्यांचा माईक चालू केलाय का?
मला हे जे प्रश्नाचं उत्तर आहे
तुम्ही का दखल घेताय? तुम्ही का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का?
बसायला सांगा ना.
रेकॉर्डवर काही एक येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतायत, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, मी रेकॉर्डवर घेत नाहीये, बसून घ्या.
चला, ही काय पद्धत नाही ना, तुमचा अपमान होतो त्यामध्ये. तुम्ही
रेकॉर्डवर घेत नाहीये, बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय nana patole साहेबांनी जो प्रश्न स्पेसिफिकच आहे तसं म्हटलं, तुमचा स्टाफिंग पॅटर्नच्या संदर्भात तुम्ही नसेल उत्तर द्या, पण तुम्हालाही माहित आहे, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात. अध्यक्ष महोदय, कामगार खाता कामगारासाठी आहे की 4-2 लोकांना पोचण्यासाठी आहे, हे सगळं महाराष्ट्र बघतोय, सगळं पाहतोय. केवढ्याची पेटी केवढ्याला घेतायत, केवढ्यांना जेवण दिलं आहे, सगळं सगळं आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न एवढाच आहे की उत्तर देत उत्तराची अपेक्षा, आम्हाला उत्तराची अपेक्षा होती कामगार मंत्री म्हणून, ते मिळत नाहीये.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, या संदर्भात मी तीनदा सांगितलंय, मी रेकॉर्ड तपासून घेईन.
आणि हे सरकार कामगार विरोधी आहे, कामगार विरोधी धोरण आहे, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करून वॉकआउट करतोय.
रेकॉर्ड तपासल्यानंतर जर का काही अनपार्लमेंटरी रेकॉर्डवर आलं असेल तर ते रेकॉर्डवरनं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष.